रशिया, उत्तर कोरिया, चीन यांसारख्या देशात मोठ्या पदावरील नेत्याचं किंवा अधिकाऱ्याचं अचानक बेपत्ता होणं ही गोष्ट काही नवीन नाही. तिथे याला पॉलिटिकल पर्ज किंवा अज्ञातवास असं बोलतात. पण हे झालं परदेशातलं. भारतातही आता अज्ञातवासाची उदाहरणं येणार आहेत का? याबाबत विरोधकांनी उपराष्ट्रपती कुठे आहेत या मुद्द्यावरती सरकारला हैराण करून सोडले. मित्रांनो, विरोधकांचं म्हणणं आहे की देशातील दुसऱ्या क्रमांकाच्या संविधानिक पदावरती असणारे भारताचे सन्माननीय माजी उपराष्ट्रपती जगदीप धनखड आता कुठे आहेत? एकवीस जुलैपर्यंत ते उपराष्ट्रपती निवासात दिल्लीमध्ये होते. त्यांनी राजीनामा दिला आणि त्यानंतर कुठे आहेत ते कोणालाच ठाऊक नाही आहे. विरोधक बोलतायत त्यांचा फोन लागत नाही आहे, मोबाईल बंद आहे, त्यांचे घरचे फोन उचलत नाहीत. माजी उपराष्ट्रपती सार्वजनिक कार्यक्रमात दिसले नाहीत, कोणालाही ते भेटले नाही आहेत. थोडक्यात काय तर माजी उपराष्ट्रपती बेपत्ता आहेत असे आरोप आत्ता सध्या विरोधक करत आहेत. काँग्रेस नेते कपिल सिब्बल म्हणतात, उपराष्ट्रपती निवासस्थानात फोन कोणी उचलत नाही, त्यांचा ठाव ठिकाणा मिळत नाही आहे. गृहमंत्र्यांनी त्यांना शोधावं, नाहीतर आम्हाला कोर्टात हबेअस कॉर्पस याचिका दाखल करावी लागेल. हबेअस कॉर्पस म्हणजे काय? जर एखादी व्यक्ती बेकायदेशीरपणे कैद केली असेल, अपहरण करून ताब्यात ठेवली असेल किंवा तिचा ठावठिकाणा मिळत नसेल तर न्यायालयात दाखल होणारी याचिका. पण इथे प्रश्न आहे, जनता आणि विरोधक जर विचारत आहेत की देशाचे माजी उपराष्ट्रपती कुठे आहेत, तर सरकारचं काम आहे त्याविषयी माहिती देणं. देशाचे माजी उपराष्ट्रपती इतक्या मोठ्या व्यक्तीचं अचानक सार्वजनिक कार्यक्रमातून किंवा सार्वजनिक जीवनातून बाजूला होणं आणि सरकारकडून एकही अधिकृत माहिती न मिळणं, यामध्ये सर्व विरोधकांना त्याचप्रमाणे जनतेलाही नक्की उपराष्ट्रपती कुठे आहेत याबद्दलचे प्रश्न पडत आहेत. आता उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आजारी असल्याच्या कारणाने राजीनामा दिला होता. मग आता ते कुठे उपचार घेत आहेत की आणखीन काही गंभीर त्यांना आजार जडलेला आहे किंवा गंभीर आजारावरती त्यांच्यावरती उपचार चालू आहेत, याबद्दल विरोधकांनाही माहिती नाही आहे त्यांच्या आरोपाप्रमाणे आणि मीडियामध्येही काही येत नाही आहे. मित्रांनो, पॉलिटिकल पार्टीज काय करतात, त्यांचं काय चाललं आहे हे त्यांनाच माहिती. पण हा प्रश्न एका व्यक्तीच्या ठिकाणाचा नाही, हा प्रश्न आहे लोकशाहीच्या पारदर्शकतेचा, जबाबदारीचा, आणि तो विचारणं हा प्रत्येक नागरिकाचा हक्क आहे. सुरुवातीला आपण उत्तर कोरिया, रशिया, चीन यांच्याबद्दल बोलत होतो. तिथे अचानकपणे लोक अज्ञातवासात जातात याबद्दलही आपण बोललो. त्यातील काही उदाहरणं पाहूया.
किम जोंग उन यांच्या सत्तेत अनेक लष्करी अधिकारी आणि मंत्री अचानक सार्वजनिक कार्यक्रमातून गायब झाले. काहींना वर्षांनी परत पाहिलं तर काहींचा कधीच पत्ता लागला नाही. ही गोष्ट आहे उत्तर कोरियाची. त्याचप्रमाणे रशियामध्येही काही राजकारणी, पत्रकार, व्यावसायिक अचानक राजीनामा देतात आणि पुन्हा दिसत नाहीत. युद्धकाळात, विशेषतः युक्रेन युद्धानंतर काही वरिष्ठ नेते आणि सरकारी अधिकारी अचानक सार्वजनिक जीवनातून हटवले गेले. त्याचप्रमाणे चीनमध्येही चीनचे संरक्षण मंत्री अचानक अनेक आठवडे बेपत्ता राहिले आणि नंतर पदावरून हटवले गेले. मित्रांनो, भारतातल्या अज्ञातवासाबद्दल तुम्हाला काय वाटतं? कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.